नमस्कार, आरोग्यसखीमध्ये मी तेजश्री तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. पाळी आली की मूड स्विंग्स, थकवा, सगळ्यात वाईट ती म्हणजे भयंकर पोटदुखी. पण काळजी करू नका, कारण काही सोपे उपाय तुम्हाला या त्रासातून आराम मिळवून देतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया Periods Cramps म्हणजेच पाळीच्या दुखण्यावर घरगुती आणि नैसर्गिक उपाय. चला तर सुरुवात करूया. तुम्ही कधी असा विचार केला आहे का, पाळी दरम्यान पोट का दुखतं? त्यासाठी काही कारणं आहेत. ते म्हणजे गर्भाशयातील स्नायू आकुंचन पावत असतात, त्यामुळे रक्तसंचार थोडा कमी होतो आणि वेदना होतात. दुसरं कारण आहे, जर हार्मोनल बॅलन्स बिघडलेला असेल, स्ट्रेस जास्त असेल किंवा शरीरात पाण्याची कमतरता असेल तरही हा त्रास वाढू शकतो. तर हे क्रॅम्प्स कमी करण्यासाठी सोपे घरगुती उपाय काही आहेत का? तर हो, ते बघूया आपण. जसं की गरम पाण्याची पिशवी, पोटावर किंवा कमरेवर हलकं गरम पाण्याने शेक घेतल्याने स्नायू रिलॅक्स होतात आणि दुखणं कमी होतं. दुसरं, हळद दूध. हळदीमध्ये अँटी अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात जे वेदना आणि सूज कमी करतात. तिसरं, आहारात ओमेगा आणि मॅग्नेशियम वाढवा, जसं की बदाम, अक्रोड, ब्रोकोली, हिरव्या पालेभाज्या, जे स्नायूंना रिलॅक्स करतं. भरपूर पाणी प्या आणि हायड्रेटेड राहा. हलकं स्ट्रेचिंग आणि योगासन, ज्यामध्ये तुम्ही चाइल्ड पोज, बटरफ्लाय पोज हे करू शकता, त्याने क्रॅम्प्स लगेच कमी होतात. स्ट्रेस कमी करा आणि पुरेशी झोप घ्या. जास्त तणाव घेतल्याने हार्मोनल बॅलन्स बिघडतो, त्यामुळे पाळीच्या काळात रिलॅक्स होणं खूप गरजेचं आहे. पाळीच्या त्रासासाठी तुम्ही काही गोष्टी करू शकता आणि काही गोष्टी टाळू शकता. काय करायचं आहे तर गरम पाणी प्या, हलका व्यायाम करा, नैसर्गिक आणि हेल्दी आहार घ्या. कोणत्या गोष्टी तुम्ही टाळू शकता? जास्त कॅफिन आणि कोल्ड्रिंक टाळा, प्रोसेस्ड आणि तळलेले पदार्थ टाळा, जास्त वेळ झोपून राहणं टाळा, हलका वॉक करा. पाळीच्या काळात होणाऱ्या दुखण्यावर हे उपाय करून पहा आणि तुम्हाला नक्की आराम मिळेल. हे उपाय उपयोगी वाटले तर कमेंट्समध्ये सांगा आणि तुमच्या मैत्रिणींनाही शेअर करा. पुढच्या व्हिडिओसाठी कोणता विषय हवा आहे ते कमेंट्समध्ये लिहा. Thank you.